घरची परिस्थिती बेताची होती. शालेय जीवनापासूनच तिला तलवारबाजी आणि अभ्यासाची गोडी होती. दहावी, बारावी आणि त्यानंतर महाविद्यालयीन परीक्षेत तिनं नेहमीच गुणवत्ता यादीत स्थान मिळवलं. गेल्या दोन वर्षापासून तिचा स्पर्धा परीक्षेचा सराव सुरू होता. अशावेळी पहिल्याच प्रयत्नात कर सहाय्यक, महसूल सहाय्यक, तलाठी भरती परीक्षेत या तरुणीनं घवघवीत यश मिळवलंय. उत्तीर्ण झालेल्या तीन पदांपैकी एकाची निवड केल्यानंतर तिची नियुक्ती होईल. panhala तालुक्यातील पोहाळे गावातील क्रांती बेनाडे या तरुणीची यशोगाथा नक्कीच इतरांना प्रेरणादायी आहे.
शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या क्रांती मनीषा अनिल बेनाडे या तेवीस वर्षीय तरुणीनं आळते तर्फ पोहाळे या गावाचं नाव उज्ज्वल केलंय. शालेय जीवनापासूनच क्रांती अभ्यासात हुशार होती. प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक परीक्षेत तिनं नेहमीच प्रथम क्रमांक पटकावला. दहावी बारावीमध्ये नव्वद टक्के गुण मिळवत तिनं आपल्या बुद्धीची चमक दाखवली. Kolhapur आतील विवेकानंद महाविद्यालयात तिनं कला शाखेतून पॉलिटिकल सायन्स विषयात पदवी घेतली. शालेय जीवनात क्रांतीनं अनेक वक्तृत्व स्पर्धेत तसंच तलवारबाजी स्पर्धेत यश मिळवलं. महाविद्यालयीन शिक्षण घेत असतानाच तिनं स्पर्धा परीक्षेद्वारे शासकीय सेवेत जाण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी तिनं दिवसातील बारा तास अभ्यास करण्यास सुरुवात केली. त्यासाठी तिला भुईवाडीतील श्रीहरी पाटील यांचं सहाय्य मिळालं. त्यांनी अभ्यासिका मोफत उपलब्ध करून दिली. त्यामुळं स्पर्धा परीक्षा देणाऱ्या अनेक उमेदवारांना त्याचा फायदा होतोय. शिवाय आरोग्य विभागात कार्यरत असणारे विशाल कुंभार या तरुणानं देखील क्रांती बेनाडेला मार्गदर्शन केलं. एकाच वर्षात क्रांतीनं एम पी एस सीच्या तीन पदासाठीच्या परीक्षा दिल्या. नुकत्याच या परीक्षांचा निकाल जाहीर झाला आणि कर सहाय्यक, महसूल सहाय्यक, तलाठी भरती परीक्षेत ती चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाली.
मी तलवारबाजीची राज्यस्तरावरील खेळाडू आहे. यासाठी मला माझे प्रशिक्षक क्षीरसागर सर यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं आणि मी दोन वेळा नॅशनल पार्टिसिपेट आहे. माझ्या प्रत्येक निर्णयात, माझ्या प्रत्येक परिस्थितीत माझे आई वडील, माझा लहान भाऊ, माझं सर्व कुटुंब माझ्यासोबत होतं. कोणत्याही परिस्थितीत सकारात्मक विचार करायचा त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि त्या विश्वासाला मी आज सार्थ ठरले आणि या यशात त्यांचं मोठं योगदान आहे असं मी सांगेन.
पहिल्याच प्रयत्नात एम पी एस सीमध्ये यश मिळवून क्रांतीनं नव्या पिढीसमोर मानदंड निर्माण केलाय. इच्छेला कष्टाची जोड दिली तर यश मिळतं हे तिनं दाखवून दिलंय. आता ती लवकरच शासकीय सेवेत दाखल होणार असून परीक्षा दिलेल्या तीनही परीक्षेत उत्तम यश संपादन करून तलाठी भरतीमध्ये रत्नागिरी तलाठी होऊन गावातील पहिली महिला अधिकारी होण्याचा बहुमान तिने मिळवलाय.
परीक्षेचा प्रवास माझा एप्रिल दोन हजार तेवीस पासून चालू झाला आणि पूर्व, मुख्य आणि स्किल टेस्टचा टप्पा पूर्ण होऊन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये निकाल लागला. यामध्ये स्पोर्टच्या बारा व्हॅकन्सी होत्या. त्या बारा व्हॅकन्सीमध्ये अकरा मुले आहेत आणि ऑल महाराष्ट्र मी एकमेव मुल महिला खेळाडू म्हणून निवडण्यात आले.
स्पर्धा परीक्षा करताना हा माझा पहिलाच प्रयत्न होता. पहिल्याच प्रयत्नात मला कर सहाय्यक, महसूल सहाय्यक आणि तलाठी अशा तिन्ही पदांना गवसणी घालता आली आणि गावातील पहिली महिला अधिकारी होण्याचा मान मिळावला मिळवला. आणि याच पद्धतीने माझ्या गावातील अनेक विद्यार्थी विद्यार्थिनींना मी मार्गदर्शन करण्यासाठी नेहमीच तत्पर राहीन आणि त्यांनी सुद्धा असेच यश संपादन करावं हीच मी त्यांना विनंती करेन.
क्रांतीला तिच्या आई वडील आणि लहान भावाची भक्कम साथ मिळाली. त्यातून तिनं यशाला गवसणी घालत कुटुंबाचं नाव उंचावलंय. पोहाळेसारख्या दुर्गम भागातून शिकलेली क्रांती जिद्द आणि प्रचंड परिश्रमाच्या बळावर यशस्वी झाली आहे. बी न्यूजसाठी कॅमेरामन प्रथमेश कात्रटसह प्रमोद वनगुत्ते.